सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कृषी दिनानिमित्त धुळे कृषी विभागाच्या वतीने आदर्श शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. धुळे शहरातील सुरत नागपूर हायवे जवळ कृषी महाविद्यालयात धुळे कृषी विभाग, जिल्हा परिषद कृषी विभाग, महाराष्ट्र राज्य कृषी विभाग प्रकल्प संचालक, आत्मा पंचायत समिती धुळे व कृषी विद्यालय धुळे यांच्या नावाने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाअंतर्गत धुळे जिल्ह्यातील आदर्श शेतकऱ्यांच्या सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कृषी विभागातील विविध अधिकाऱ्यांनी शेती संदर्भात शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, जिल्हा परिषदचे मुख्य अधिकारी विशाल नरवडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद चंद्रकांत पवार, धुळे जिल्हा कृषी अधिकारी सूरज जगताप, प्रकल्प संचालक आत्माचे हितेंद्र सोनावणे, कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद सीताराम चौधरी तसेच कृषी विभागातील अधिकारी, कर्मचारी, सहाय्यक कृषी अधिकारी व धुळे जिल्ह्यातील शेतकरी कार्यक्रमाच्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थान करिता रूपक बिरारी, धुळे.
चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा. प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.